दादा नमस्कार, आपली ओळख द्या ना.
नमस्कार, माझं नाव सोमनाथ दत्तात्रय पाटील आणि आमचा पूर्ण ईगल ग्रुप बावीस सत्याहत्तर या नावाने गोकुळ बावीस सत्याहत्तर, गोकुळ शेठ बावीस सत्याहत्तर पळत असतो. आणि आज आम्ही एक मैत्रीपूर्ण शर्यतीमध्ये चांगल्या गाडी सोबत आम्ही गाडी केली आणि आज आम्हाला चांगला गुलाल मिळालेला आहे.
आणि तर आजच्या गुलालाचं महत्व काय असेल, कारण पाडव्याचं निमित्त?
पाडव्याच्या निमित्ताने शु- पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आम्हाला गुलाल मिळाला, याचा आम्हाला आमच्या ग्रुपला खूप मोठा आनंद झालेला आहे.
नक्कीच. तर गोकुल विषयी माहिती द्या ना थोडी.
गोकुल हा आदत बैल असून याने आतापर्यंत बिनजोडच्या सगळ्या शर्यती केल्यात. फक्त आमची एकच गाडी पडली आताच्या या सीझन मध्ये.
अं, आतापर्यंत याच्या किती बिंजोर झाल्यात?
आतापर्यंत त्याच्यात कमीत कमी पंधरा बिनजोड झाले.
अं, आणि आज आज पण तुमच्या गाडीला खूप स्पीड होता.
आणि
पायऱ्यात कोण होता आपल्या?
आमच्या पायऱ्यात शंभू होता, अं, दावडीवाल्यांचा.
दावडीवाल्यांचा शंभू. शंभू आणि गोकुल ही गाडी पळून आज गुलाल झालाय.
हो,
तर काय सांगाल, आज सर्व जणांचा इतका ग्रुप आहे तुमचा आणि या एक बैला मुगे म- एक बैला मा- मागे इतका मोठा तुमचा हात आहे सर्वांचा, तुमचं कष्ट आहे त्याच्या मागे आणि तो पळून तुम्हाला एक गुलालाचा आनंद देतोय.
बैल आमचा नेहमीच आम्ही अड्ड्यात नेल्यानंतर गुलालाचाच मानकरी ठरतो. आणि आमच्या सगळ्यांचं नियोजन त्याच्यामध्ये पिंटू गावडे झाले, आमचे भगवान मामा झाले आणि सगळेच विशाल तिडके, आमच्या सगळ्या मित्र परिवाराचा नियोजनामध्ये हात असतो. आम्ही एक दिवस अगोदरच नियोजन करत असतो, कसं काय नियोजन करायचं बैलाचं.
मग आजच्या या नियोजनाचा कधी ठरलेला तुमचा?
आमचं काल रात्रीच ठरलेलं, म्हणजे ऍक्च्युअल दोन दिवसाच्या अगोदरपासून आमचा पहिरा दोन दिवस अगोदर झालेला आणि त्याच्यानंतर नियोजन रात्री आम्ही कसं काय नियोजन, काय किती वाजता बैल न्यायचा किंवा नियोजन कसं करायचं हे रात्रीच आमचं ठरलेलं.
अं, आपला हा गोकुल आहे ना, आज तुमच्या दावणीला भरपूर सारी बैल आहेत, पण एक नाव करतोय हा गोकुल तुमचा.
हा, आमच्या दावणीला भरपूर बैल आहेत आणि आतापर्यंत आमचा ईगल ग्रुप बावीस सत्याहत्तर आतापर्यंत गुलालामध्येच आहे. आमची दुसरी एक गाडी आहे ईगल आणि गरुडा, ती गाडी अजूनपर्यंत बत्तीस गुलाल झाले, अजूनपर्यंत पडलेली नाही कुणाला. आणि त्याच्यानंतर अ, गोकुल आला.
त्यांच्या पावलोपावली गोकुल पण तसंच आता तुम्हाला गुलाला देतोय.
हा हा तो गोकुल गुलाल देतोय कंटिन्यू.
आजचा हा निमित्त पाडव्याचा आणि तात्यांचं आयोजन, त्या आयोजनाविषयी काय सांगाल?
आयोजन अतिशय सुंदर होतं आणि त्यांनी जे नियोजन ठेवलं होतं, अर्ध्या गाड्या अगोदर सोडायच्या, अर्ध्या गाड्या इकडे ठेवायच्या, हे नियोजन खूप चांगलं होतं. त्याच्यामुळे आज गाड्या झाल्या नाही तर गाड्या पूर्ण होऊ शकत नव्हत्या.
नक्कीच दादा, आपला खेळ ना हा खूप मैत्रीचा आहे. आज आपण अं, जरी विरोधात पडलो ना तर उद्या आपण पायऱ्यात पण दिसतो.
हो,
काय सांगाल याविषयी?
हा जो आहे बिनजोडचा जो खेळ आहे, सगळ्यांनी खेळीमेळीच्या वातावरणातच खेळला पाहिजे. भांडणं वगैरे तंटा केला तर हा शेतकऱ्याचा खेळ आहे. हा शेतकऱ्याचा खेळ बंद झाला तर पुन्हा आपल्याला पुन्हा कोर्ट कचेऱ्या करून पुन्हा ते दिवस सुगीचे आता दिवस आलेत, ते पुन्हा याच्यामध्ये गेले नाही पाहिजेत, एवढंच आम्ही हे करतो.
नक्कीच. अं, पंचांची भूमिका पण खूप चांगली होती आज, निकालावर पण खूप चांगली त्यांची या होती, टीम होती, हॉलँडर खूप होते.
हो,
आणि तसंच तुमचा आज जो पूर्ण ईगल ग्रुप आहे, या ग्रुपला खूप खूप शुभेच्छा असतील माझ्या चॅनल कडून. आणि लवकरच आपली एक मोठी बाईट पण येईल दादा. अं, तुमची घरी येऊन मी एक बाईट नक्कीच घेईल.
धन्यवाद. आणि आमच्या ईगल ग्रुप कडून पण तुमचा धन्यवाद की तुम्ही आमची आज बाईट घेतली.
चा- चालेल, धन्यवाद दादा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ओम ओम श्री चैतन्य कानिफनाथ महाराज की.